श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, जो कोणी या संदेशापर्यंत आले आहेत आणि मनपूर्वक हा संदेश ऐकत आहेत त्यांना पुढील 10 मिनिटात एक गोड आनंदाची बातमी मिळेल. शेवटपर्यंत संदेश ऐकून घ्या, कारण स्वामी तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही हा संवाद ऐकू इच्छिता आणि संपूर्ण ऐकू इच्छिता तर स्वामी माऊली लवकरच तुम्हाला गोड बातमी प्रदान करोत. तुम्ही जर या संदेशांपर्यंत पहिल्यांदा आला असाल, श्री स्वामी संदेश या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे असे दिव्य पवित्र दैवी ऊर्जेने भरलेले संदेश ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे सकारात्मक विचार ऐकून, स्वामींचे बोल वचन ऐकून तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागेल. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी अशी काही नाती असतात ज्यांना तुम्ही खूप काही मुठीत धरू इच्छिता, पण नाती ही एखाद्या वाळूप्रमाणे आहे. तुम्ही जितकी घट्ट धराल आणि त्यांना बंधने लावाल तितकीच ती निसटून जाण्याचे खूप काही वेळ येते. जेव्हा तुम्ही त्या नात्यांना खूप काही बंधने देता आणि मग ती तुमच्या हातून निसटू लागतात, तेव्हा असे न करता आपल्या नात्यांमध्ये सहजता आणा, प्रेमळ भाव अंतःकरण ठेवा. तुम्ही पाहाल की तुमचे तेच नाते अगदी प्रेमाने आणि तुम्हाला इच्छा पूर्ण करणारे आनंद देखील देतील. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही कटुता निर्माण करू लागता तेव्हा समोरूनही तुम्हाला तीच कटुता प्राप्त होते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. पुढील काही मिनिटे तुझ्या आयुष्यात एक आनंदाची बातमी घेऊन येतील. पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहिलात तर तुमच्यासाठी कधीही पश्चातापाची वेळ येणार नाही. तुमच्या जवळून जे काही नाते दुरावल्या जात आहे त्यात देव दैवी ऊर्जा भरत आहे आणि ते तुम्हाला अधिक घट्ट करून देण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, तू कधीही एकटा नसतो. जेव्हा जेव्हा तुला सहवासाची गरज असते तेव्हा तेव्हा मी तुझ्या जवळपासच असतो.
जेव्हा तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवशील तेव्हा मी तुला त्या प्रत्येक ठिकाणी अनुभवायला येईल. बाळा, मी कधीकधी तुझ्या नात्यातूनच तुझ्याशी बोलत असतो. कधीकधी मी तुझ्या मोठ्यांच्या आशीर्वादात सुद्धा तुला आशीर्वाद देत असतो. कधीकधी मी तुझ्याजवळ एका मित्राच्या रूपात देखील येत असतो. जेव्हाही मी तुला काही सल्ला आणि काही असे देऊ इच्छितो जे तुझ्यासाठी योग्य मार्ग काढते, ते मी तुला देत असतो. बाळा, तुझे चिंता क्लेश हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेतला आहेस त्या क्षणापासून तुझे मन स्थिर होईल. तुझ्या जीवनातून त्या आपदा, ते दुःख खूप काही कमी होताना तुला आता दिसून येईल. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे आलो आहे. तुमच्या जीवनातील ती दुःख, ती क्लेश हरून काढणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या घरावर येणारं अटळ संकट टळेल आणि तू चिंतामुक्त होशील. वाऱ्यासारखे जेव्हा तुमचे विचार सैरावैरा धावू लागतात तेव्हा तुम्हाला कुठेतरी थांबण्याची आवश्यकता आहे. ते स्थान आहे तुमच्या गुरुचे स्थान. जेव्हा तुम्ही मला गुरु मानले आहे तर मग आता तुमच्या विचारांना सैरावैरा धावण्यापासून मीच वाचवणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारी आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. तुम्ही ज्या चमत्कारासाठी माझी वाट पाहत आहात आता लवकरच ते सर्व काही घडणार आहे. आज जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी दिव्य दृष्टी आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला जेव्हा आधाराची आवश्यकता असते तेव्हा माझ्यासोबत चाल, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा तुला कुणाच्या सहवासाची गरज भासेल तेव्हा माझ्या नामात ये. जेव्हा तू नाम घेशील तेव्हा तू माझ्या सहवासात येशील. तुझे दुखणे, तुझे त्रास, तुझे क्लेश आणि तुझ्या यातना हरण करणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला खूप काही असा जो संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तो मिळण्याची शुभ वेळ हीच आहे आणि यातील आशीर्वाद तुझे कल्याण करणार आहेत. तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. आता दुःखी राहू नकोस. तू जेव्हा काही रडत असतोस जेव्हा खूप काही त्रास तुला सहन करावे लागतात तेव्हा मीही खूप काही आनंदी नसतो. तेव्हा जर तुला तुझ्या स्वामींना आनंदी ठेवायचे आहे तर तुला देखील आनंदी व्हावे लागेल, आनंदी राहावे लागेल. बाळा, मी तुझ्या मुखावर ते तेज पाहू इच्छितो जे मी तुला देऊ इच्छितो. बाळा, मी तुझ्या मुखावर तो आनंद पाहू इच्छितो जो आनंद मी तुला देऊ इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, हा आठवडा तुमच्यासाठी अगदी खूप काही घेऊन आलेला आठवडा आहे. जेव्हा तुमच्या मनातून त्या नकारात्मक भावना आणि ते नकारात्मक विचार निघून जातील तेव्हा तुम्ही सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण व्हाल. कारण मी तुमच्यासाठी देत आहे ती सकारात्मक ऊर्जा आणि ते सकारात्मक विचार, ज्यामुळे तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग मिळेल. कधीही देवावर विश्वास करताना मागे पुढे पाहू नका, कारण तुम्ही जितके देवाच्या जवळ याल तितकेच सकारात्मक गोष्टींच्या जवळ याल. त्याच विरोधात जेव्हा तुम्ही देवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करता, देवाला टाळण्याचा प्रयत्न करता, देवाच्या संदेशाला टाळण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तेव्हा तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेकडे वळू लागता. म्हणूनच हे संदेश तुमच्या जीवनात जेव्हा येतात तेव्हा तुम्ही त्या क्षणी ऐकावे, कारण देव तुम्हाला या संदेशातून काहीतरी महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात, जे तुमच्या योग्य वेळेवर तुमच्या जवळ दिले जातात, पोहोचवले जातात. जर तुम्ही स्वामींचे हे संदेश स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार कुठल्याही क्षणी घडेल. देव म्हणतात, तू ज्या गोष्टींसाठी खूप काही कर्ज घेतले आहे त्यासाठी आता तू खूप चिंता करत आहेस, पण तुझी चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या मनात ते विचार येऊ लागतील. तुला पैसे कुठून मिळणार आहेत याचेही खूप काही असे मार्ग दिसू लागतील. बाळा, तुझ्यावर माझे लक्ष आहे, तेव्हा निरंतर चांगले कर्म करत राहा. जेव्हा तुम्ही मोठी इच्छा ठेवता तेव्हा त्या मोठ्या इच्छेसाठी काही कर्म करणेही तितकेच आवश्यक आहे. चमत्कार तेव्हाच घडू लागतात जेव्हा तुम्ही त्यासाठी कार्य करता. देव अद्भुत आनंद तुमच्या जीवनात देऊ इच्छितात, पण तुम्ही त्यासाठी तयार असावे, सज्ज असावे.
स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुला खूप काही कठीण वाटू लागते, पण त्याही वेळेस मी तुझ्या सोबत असतो आणि तुला खूप काही सोपे वाटू लागते तेव्हाही मी तुझ्या सोबत असतो. दोन्हीही वेळेस मी तुझ्या सोबत आहे हे विसरू नको. तुझा देव जेव्हा तुझ्या सोबत आहे तेव्हा कसल्याही गोष्टींची भीती मनात घेऊ नकोस, बाळगू नकोस. कारण हे जग ज्यांनी निर्माण केले आहे तो परमेश्वर, तो भगवंत दयाळू आहे, कृपाळू आहे, याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद जर तुमच्या मार्गात येत आहेत तर पुढे या आणि मनपूर्वक ते स्वीकार करा, कारण देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. देव म्हणतात, मी जितका दयाळू आहे तितकाच त्यांच्यासाठी कठोरही आहे जे खूप काही लोकांना त्रास देतात, जे कुणी माझ्या भक्तांचे खूप काही असे त्रास सुरू करतात ज्यामुळे त्यांना वेदना, दुःख, अपमान सहन करावा लागतो. कारण मी सत्याचा देव आहे. जिथे सत्य आहे तिथेच मी निरंतर वास करतो. जो कोणी खोटे बोलतो, खूप चुकीच्या मार्गावर वळू लागतो आणि ज्या लोकांचे नुकसान करू पाहतो त्याच्या मी कधीही सोबत नसतो. मी कितीही कठीण काळात त्यांच्या सोबत राहत नाही आणि त्यांची कितीही चांगली वेळ सुरू असली तरीही ते त्यात टिकू शकत नाहीत, कारण त्यांचे कर्म, जे कोणी चांगले कर्म करतात तेच निरंतर भगवंताचे, परमेश्वराचे प्रिय होतात. याचे अनुभव आणि दाखले तुम्ही कित्येकदा ऐकले आहेत. देव म्हणतात, जे कोणी खूप काही चांगल्या विचारांनी युक्त आहेत, जे कुणाबद्दलही वाईट विचार देखील आपल्या मनाला शिव देत नाही, अशा माझ्या प्रेमळ भक्तांच्या हृदयात मी सतत निवास करतो. बाळा, मला माहीत आहे तुला ते काही हवे आहे, पण खूप काही लोक तुझा विरोध करत आहेत, पण तो विरोध लवकरच मावळून त्या जागी तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही सुरू केलेले कार्य, त्यात तुम्हाला मोठे यश हवे आहे, पण काही वेळ लागेल. निश्चिंत राहा, तुझे प्रयत्न करणं सुरू ठेव, कारण देव एक मार्ग तुझ्यासाठी बंद जरी झाला तरी दुसरा उघडून देण्यासाठी समर्थ आहेत. म्हणूनच मी तुझा देव समर्थ आहे. बाळा, मनातल्या शंका कुशंका या क्षणाला दूर कर, कारण माझे आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी आले आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणाला मी तुला आधार आणि आस्था देण्यासाठी आलो आहे. तू ज्या गोष्टींसाठी माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहेस त्यासाठी मी तुला होकारार्थी शब्द देतो आणि तुझे ते कार्य लवकरच पूर्ण होईल. तुझी ती मोठी इच्छा काही तासात देखील पूर्ण होईल असे माझे आशीर्वाद आहेत. जर तू हे स्वीकारण्यासाठी तत्पर असशील तर ते अद्भुत चमत्कार तुझ्यासोबत घडू लागतील. विश्वास ठेव, कुणी तुझ्यावर विश्वास ठेवो की न ठेवो, तू तुझे कार्य सुरू ठेव. जे कोणी लोक तुला खोटं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत ते स्वतःच्याच मनासाठी खूप काही खोटे बोलत आहेत बाळा, पण तू सत्य मार्गावर चालत आहे हे मला माहीत आहे. त्या ठिकाणाहून तुमची सुटका लवकरच केल्या जाईल जिथे तुम्हाला खूप काही कठीण वाटत आहे, खूप काही असा त्रास होत आहे जो तुम्ही कुणाला सांगूही शकत नाही. जे त्रास होत आहेत ते मला माहीत आहेत, म्हणूनच आता त्या नात्यातून तुमची सुटका करण्यात येईल, त्या द्वेषातून तुमची सुटका करण्यात येईल. देव म्हणतात, बाळा, खूप काही जीवन असे आहे जे काही नकारात्मक विचारांनी भरलेले आहे, पण कधीकधी मी तुम्हाला सांगतो तेव्हा तुम्ही ते नकारात्मक विचार सोडून सकारात्मकतेकडे वळावे. कधीकधी तुम्हाला ज्या ठिकाणी फायदा हवा आहे त्या ठिकाणी तुम्हाला नुकसानीचा सामना करावा लागतो, कारण कुणीतरी तुमच्यासाठी ते करण्याचा प्रयत्न केलेला असतो. देव म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद तिथे येतात जिथे तुम्ही मनपूर्वक ध्यान प्रार्थना करता, मनोमन नामस्मरण करता, कारण मी तिथे उपस्थित असतो जिथे माझे नाम घेतल्या जाते. परमेश्वरावर ज्याचा विश्वास आहे, जो लबाड नाही, जो आपल्या कृत्यात सत्याचा बर्ताव करतो, त्या ठिकाणी मी उपस्थित आहे. मला सत्याच्या पलीकडे काहीही आवडत नाही. जिथे जिथे सत्य आहे तिथे मी उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल आणि यश संपादन करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना कराल तेव्हा मी मोठे यश घेऊन तुमच्याकडे येईल. तुम्हाला काही भेटवस्तू आणि आनंद देईल, आनंदाचे क्षण देईल. तुमचे जे नाते तुमच्यापासून दुरावले आहे त्याला जवळ येण्यासाठी मी ते आशीर्वाद देईल. जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, भरोसा आहे, तर आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि माझा देव महान असे टाईप कर. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत असाल तर तुमच्या प्रियजनांना, 3 जणांना शेअर करायला हा संदेश विसरू नका. स्वामी माऊली तुमची लवकरच एक इच्छा पूर्ण करोत.
स्वामी माऊली सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात याचे अनुभव तुम्ही कित्येकदा घेतले आहे. तुम्ही कित्येक अनुभव देखील ऐकले आहेत. स्वामी माऊलीची दिव्य अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहेत. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा भरोसा अधिक बसणार आहे. तू जी काही सेवा मनोभावे करत आहेस ती माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण आता पुढील काळ जो तुझ्यासाठी आनंदमयी येत आहे तो सर्व काही तुझ्या सेवेचे फळ आहे. बाळा, तुला चिंतामुक्त करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून काही तासातच तुला आनंदाची गोड बातमी प्राप्त होणार आहे. ज्यांनी तुला काही कारणांमुळे दुखावले आहे, तुला त्रास दिला आहे, तुला रडवले आहे, त्यांनाही तो योग्य मार्ग दाखवण्यात येईल. कारण देवाची दृष्टी प्रत्येक ठिकाणी आहे. देवाचा न्याय प्रत्येक ठिकाणी होत आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. तेव्हा चिंता, क्लेश, दुःख हरण करणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथले सर्व काही दुरित संपून जाईल. आनंद त्याच्या जीवनात ओतप्रोत होईल. स्वामी माऊलींचे असेच संदेश पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलीचा दिव्य संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. स्वामी माऊलीचे आशीर्वाद तुम्हाला सतत ऊर्जावान ठेवत, सतत तुमचे कार्य पूर्ण होत, तुमच्या कार्यातील विघ्ने नष्ट होत, तुम्हाला सुख, संपत्ती आणि आनंदाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.